नमस्कार. सध्या इन्व्हेस्टमेंटचा काळ आहे असं आपण म्हणू शकतो, कारण नोकरीवर असू द्या किंवा बिझनेसमॅन असू द्या किंवा विविध क्षेत्रात काम करणारा असू द्या किंवा काही काम करणारा नसो, तो सुद्धा कुठंतरी इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. आता यामध्ये जर सांगायचं झालं तर FD झाली, RD झाली, PPF झालं किंवा stock market, अशा विविध प्लॅटफॉर्म आहेत, विविध गोष्टी आहेत, तिथे काहीतरी इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न सध्या माणसं करताना आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये सर्वात जास्त हवा मागच्या 4-5 वर्षापासून जे करते ते म्हणजे stock market. स्टॉक मार्केटमध्ये विविध माणसं इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये फायदा होतो की नुकसान होतं तो भाग वेगळा, जास्त प्रमाणात तर नुकसानच होतंय, परंतु भरपूर जण stock market खेळताना आपल्याला दिसत आहे. तर आज आपण लॉंग टर्मसाठी कोणते 5 स्टॉक घेऊ शकतो यावर चर्चा करणार आहोत. असे लॉंग टर्मसाठी, 1-2 महिन्यासाठी नाही, लॉंग टर्मसाठी कोणते 5 स्टॉक महत्त्वाचे आहेत त्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर पहिली कंपनी बघूया, पूर्ण नोट करून आणलेलं आहे, अत्यंत हळूपणे आपण एक एक कंपनी बघणार आहोत, टॉप 5 कंपन्या. तर पहिली आहे वेदांता. वेदांता कंपनी भरपूर प्रोडक्टवर काम करते, अत्यंत मोठी अशी ही कंपनी आहे. ही जर सांगायचं झालं तर झिंक, लीड, सिल्वरमध्ये सुद्धा काम करते, ॲल्युमिनियम, त्यानंतर आयरन, स्टील या प्रोडक्टवर सुद्धा भरपूर मोठा बिझनेस आहे यांचा. यांचं जर सांगायचं झालं सध्या जो भाव चालू आहे 431चा चालू आहे. आता उद्या काय असणार, परवा काय असणार, हा अपलोड झाल्यावर काय असणार तो भाग वेगळा सोडा, परंतु सध्या सांगायचं झालं तर 431 चालू आहे. खूप जुनी कंपनी आहे, भरपूर चांगली मोठी कंपनी आहे. मागच्या 52 वीकमध्ये जर सांगायचं झालं तर हाय 526वर आहे, सर्वात जास्त जर स्टॉक गेलेला आहे तो 526, आणि लो सांगायचं झालं तर 363. सध्या भाव काय चालू आहे 431. तर असं आहे याचं. डेव्हिडंड सुद्धा देतो ही कंपनी, वेदांता कंपनी डेव्हिडंड सुद्धा देते. आता डेव्हिडंड म्हणजे काय असे भरपूर व्हिडिओ तुम्हाला आले असेल, परंतु अत्यंत मराठीत सोप्या भाषेत मी सांगतो तुम्हाला. डेव्हिडंड ही कंपनीचं, डेव्हिडंड हा कंपनीच्या प्रॉफिटमधून शेअर्स होल्डर यांना दिला जाणारा रोख किंवा शेअरच्या स्वरूपातला परतावा म्हणू शकतो आपण. डेव्हिडंड देणं हे कंपल्सरी नाही आहे त्यांच्यासाठी. सर्व कंपन्या डेव्हिडंड देतं असं नाही आहे. काही कंपनी काही वाढीसाठी नफा पुन्हा व्यवसायात गुंतवतात. हाय डेव्हिडंड देणं नेहमी चांगला नसतो, कधी कधी तो कंपनीचा नफा कमी होण्याची लक्षणही असू शकते. तर हे डिव्हिडंडचा एक व्याख्या म्हणू शकता मराठीमध्ये. तर वेदांता ही पहिली आहे जी की डिव्हिडंड सुद्धा चांगला देते. दुसरी कंपनी सांगायची झाली तर SBI. आता SBI विषयी, स्टेट बँक ऑफ इंडियाचं काय सांगावं याविषयी तर जास्त माहिती सांगायची गरज नाही आहे, ट्रस्टेबल आहेच. 804 सध्या स्टॉक चालू आहे, याची रक्कम चालू आहे.
वर्षाला जर सांगायचं झालं तर 4.5 किंवा जास्तीत जास्त 10% देणार आरामात डिव्हिडंड ही कंपनी आपल्याला देते. 10% आपण पकडूया, जवळपास 10च्या आसपास पकडूया. मोठं मार्केट कॅम्प आहे, फंडामेंटल्स फार मजबूत आहे आणि SBI विषयी जास्त प्रमाणात सांगायची तुम्हाला गरजच नाही आहे, त्यांचं प्रोडक्ट किंवा बाकी गोष्ट सांगायची गरज नाही आहे. 804 सध्या चालू आहे त्यांचं. ही झाली दुसरी कंपनी. तिसरीकडे वळूया, टाटा. ही पहिली गोष्ट तर आपण वर सुद्धा घेऊ शकलो असतो, कारण तुम्ही हे बघितलंच असेल हर्षद मेहताचा जो स्कॅमचा आहे त्याच्यात डायलॉग असते, टाटाचा कोणता पण शेअर घ्या कधीच फसणार नाही. तर सेम तशी स्टोरी आहे इकडे सुद्धा आपल्याला ते दिसतंय. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या आहेत टाटाचं, टाटा पॉवर म्हणू शकतो, टाटा मोटर्स म्हणू शकतो, टाटा स्टील आहे, अशा भरपूर आहेत. तर याची जर आपण थोडक्यात सांगायचं झालं तर टाटा मोटर्स सध्या भाव काय चालू ते बघूया. टाटा मोटर 633, टाटा मोटर सध्या 633 चालू आहे. टाटा पॉवर 378 चालू आहे टाटा पॉवर. आणि त्यानंतर जर बघायचं झालं तर टाटा स्टील 157 चालू आहे. आता याच्यामध्ये जर बघायचं झालं तर डिव्हिडंड सुद्धा टाटा आपल्याला देतच. टाटा पॉवर असू द्या, टाटा स्टील असू द्या, टाटा मोटर असू द्या, डिव्हिडंड मिळणारच. तर टाटाचे तुम्ही कोणताही शेअर घेऊ शकता, तिन्हीपैकी कोणताही घेऊ शकतात. लॉंग टर्मसाठी अत्यंत उपयोगी आणि डिव्हिडंड देणार असं हे आहे टाटा. त्याच्याविषयी जास्त सांगायची गरजच नाही आहे. तर पुढची कंपनी सांगायची झाली तर अशोक लेलँड आहे. सध्या मार्केट कॅपिटल 73,178 करोड एवढा आहे. 124.7 सध्या अशोक लेलँड तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये दिसेल या भावात. त्यांचे प्रोडक्ट सांगण्याची गरज सध्यासुद्धा नाही आहे. टाटाला प्रॉपर टक्कर देणारा अशोक लेलँडच म्हणू शकतो आपण. त्याच्यामध्ये जर त्यांचे सांगायचं झालं तर ट्रक आहे, त्याच्यामध्ये त्यांचं बस आहे, डिफेन्स व्हेकलसुद्धा म्हणजे रक्षण करणारे वाहनेसुद्धा त्यांचे आहेत भरपूर, डिझेल जनरेटरसुद्धा त्यांचं आहे आणि डेव्हिडंडसुद्धा देतात. आतापर्यंत ज्या कंपन्या सांगितल्या आहेत त्या जवळपास सर्वच कंपन्या मला असं वाटतं डेव्हिडंड देतात आणि चांगल्या परतावा ते देतात, चांगल्या टक्क्यानं परतावा ह्या कंपन्या देतात. जसं की मी वेदांता सांगितलं ते सुद्धा चांगल्या पर्सेंटेजनं वेदांता आपल्याला डिव्हिडंड देतं, SBI सुद्धा देतं आणि टाटा सुद्धा देतं. तर पाचवा सांगायचा झाला तर मारुती, अत्यंत जुनी आणि अत्यंत मोठी अशी कंपनी. यांच्याविषयी सांगायचं झालं तर जी माहिती सध्या मिळते की ही कंपनी, सूत्रानुसार जी माहिती मिळते की ही कंपनी 2030 पर्यंत वार्षिक उत्पादन 4 मिलियन वाहनांपर्यंत वाढवण्याचं धोरण आखते. आता अशी माहिती मिळते की सूत्रानुसार की मारुतीमध्ये गव्हर्नमेंटचा स्टेक सुद्धा होता किंवा आहे थोड्या प्रमाणात आणि आता पब्लिक सुद्धा केलेलं आहे. आता यांची वाहनं सांगायची झाली तर इलेक्ट्रिक वाहनमध्ये सुद्धा यांचं आहेत भरपूर आणि त्यानंतर CNG वाहनं सुद्धा यांची भरपूर चालतात, भरपूर विक्री यांची CNG वाहनांमध्ये होती.
तर याचा सध्याचा भाव सांगायचा झाला तर आतापर्यंत ज्या मी कंपन्या सांगितले आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठा म्हणू शकतो आपण, कारण आतापर्यंत आपण वेदांताचा सांगितला, वेदांताचा 431 जातोय. त्यानंतर SBIचा सांगायचा तर 804, त्यानंतर टाटाचा वेगवेगळ्या कंपन्या सांगितल्या, Tata power, Tata motors, Tata steel 633, 378, 178 असे यांचा हे चालू आहे सध्या स्टॉक. आणि अशोक लेलँडचा 124 चालू आहे. परंतु मारुतीचा 12,590, मारुतीचा चालू आहे सध्या 12,590. तर परंतु लॉंग टर्मसाठी हे अत्यंत महत्त्वाचे स्टॉक आहेत. आता जर सांगायचं झालं तर फिक्स 100% कोणीही शिक्कामोर्तब करून देत नाही. पहिली गोष्ट सांगत झाली की हे घेतली की तुमचा लॉंग टर्म फायदा होणारच किंवा शॉर्ट टर्म फायदा होणारच असं नाही. परंतु सध्या जर कधी आपण संपूर्ण अभ्यास केला तर लॉंग टर्मसाठी हे 5 स्टॉक अत्यंत महत्त्वाचे आहे आणि अत्यंत चांगला डिव्हिडंडसुद्धा देतात आणि अत्यंत चांगलं पुढं तुम्हाला प्रॉफिटसुद्धा होणारच, अशी सध्या आपण माहिती देऊ शकतो. तर हे 5 मी तुम्हाला सांगितले. तर तुमच्याकडे अजून कोणते 1-2 स्टॉक असतील किंवा 4-5 असतील तर नक्की कमेंट करून सांगा, जे की लॉंग टर्मसाठी, आपलं शॉर्टमध्ये चालू नाही आहे, लॉंग टर्मसाठी नक्कीच फायदा देणार असा एखादा 2-3 स्टॉक्स असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाकीच्यांना सुद्धा फायदा होईल, आम्हाला सुद्धा फायदा होईल, नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल, ही अत्यंत वेगळी माहिती आपण आज दिलेली आहे, तर नक्की कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय नेहमीप्रमाणे सबस्क्राईब नक्की करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.